तिला वंदन करून झालेली सेवा तुम्हा सर्व संत मायबापा.
वेळ झालेली आहे. महाराजांनी सांगितले चाल रद्द करा, म्हणजे चाल कुणाला द्यायची नाही. आतापर्यंत ज्या मुलीचं आपण कीर्तन ऐकत आहात, खरं म्हणजे ते आता वकील होत आहे, तर सध्या एल एल बी चालू आहे. माझ्या संस्थेची पहिली विद्यार्थिनी, पहिली कीर्तनकार, जिनं पहिली चाल भक्ती स्थळावर म्हणली, जिनं पहिलं कीर्तन केलं, जिनं पहिल्या स्वरूप माझ्या संस्थेमध्ये दहावी पास झाली, जे आज वकील होत आहे, त्या मुलीचं आतापर्यंत आपण कीर्तन श्रवण केलेलं आहे. तसेच आज माझे पंधरा विद्यार्थी इथं कीर्तन करतात, त्याच्यापैकी इथं बसलेला विद्यार्थी सुद्धा माझा कीर्तनकार आहे. असे माझे तीस विद्यार्थी गायन वादन करतात. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आज माझे विद्यार्थी कीर्तन गायन करतात. आणि त्या महाराष्ट्रामध्ये माझं नाव नाही तर आपल्या चाकूरचं नाव आहे.
क्या बात.
बोला महाराज.
हॅलो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चाकूर ते केतकी संगमेश्वर पदयात्रा महाशिवरात्री निमित्त निघत आहे. शिवरात्री निमित्तच का निघते? कारण की आपण काशीला तर जाऊ शकत नाही, पण ज्याला आपल्या दक्षिण भारतातली जी काशी मानलं जातं ते केतकी संगमेश्वर आहे. त्यामुळं आपण चाकूर ते केतकी संगमेश्वर अशी पदयात्रा काढलेली आहे. कावड सुद्धा काढलेली आहे यावर्षी. चाकूरून पाणी घेऊन केतकी संगमेश्वरला वाहायचं आहे. त्यामुळे चाकूर ते केतकी संगमेश्वर महिला मंडळ असतील, पुरुष मंडळ असतील, जास्तीत जास्त संख्येने निघावं हीच विनंती आहे. एकोणीस फेब्रुवारीला निघणार आहे, तर जास्तीत जास्त संख्येने त्यांनी माझ्याकडे नाव नोंदणी करायची. आज ज्यांना इच्छुक आहेत त्यांनी माझ्याकडे नाव नोंदणी करा आणि ज्यांचा संपर्क नंबर द्या. तसेच बावीस मार्चला दक्षिण भारत यात्रा निघालेली आहे. त्यामध्ये मी आहे, अनेक जण आहेत चाकूरमधले. ज्यांना कुणाला रामेश्वरची यात्रा करायची असेल त्यामध्ये तीन पीठ आहेत, श्रीशैल्य, रंभापुरी, उज्जैन आणि कोलीपाक. कारण की आपण जातो पण कोलीपाकलाही जात नाही, रंभापुरी आपल्याला माहिती नाही, त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी तिकडेही निघावं. रामेश्वर आहे, त्याच्यानंतर शंकराचार्याचे दोन पीठ आहेत, विष्णुकांची, कामाक्षी, तिरुपती, महानंदी आणि उज्जैन, शंकराचार्याचे उज्जैन, कोरोना ते गोकर्ण. गोकर्ण का आहे? कारण की शिवमहापुराणामध्ये कथा आलेली होती. पहिली कथा जिथं आपल्याला ज्या बाईला वनवास भोगत होता, एक पापातली बाई तपश्चर्या करायचं काय नाव घेत नव्हती, त्यामुळे ती बाई त्या गोकर्ण तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन तपश्चर्या केल्यामुळं तिचं सगळं पाप मोक्ष झालं होतं. ते गोकर्ण क्षेत्र आहे, त्यामुळे गोकर्ण सुद्धा क्षेत्र आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं आपण जायचं आहे.
जय सांब जय जय सांब, जय सांब जय जय सांब. लागी हेची मागो तुझे नामे छंद लागो. नको केशाचा सर्व नको साधू मोह मूत्र कलंकाचा नको लोभ शरीराचा. नको एकांती लोकांती नको परनारी संगती. मने मन्मथ शिवलिंग देई चरणापाशी जाता. अवघ्या शकुनाचा शकून झाले दर्शन संताचे. होय जन्माचे सार्थक एका एकी समता. मन्मथ मने फळाले मागील केले सुकृत. स्मरण करावो मनी भाव करावो, संसार सागर भक्ती फळे करावो. अमराची सामोले तैसी संपदा भोले, दास हे वश करा गुरु माऊले. विषय काय वाचवा मुखी शिव नाम वदा. तत्वलिंगा तुम्हारे संगतो, सर्व जग प्रसन्नावे हेच मानतो. शिवाबाई उभे संताचे घाट, मी माझे दीपवाले. विश्वेश्वरा मनी हेची मज द्यावे, हरिची नावे नाम तुझे, आरती शिवराजा. स्वामी महाराज आरती शिव समाधी माता शिवाय आरती शिव भक्ती.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं.
जय शंकर जय जय शंकर जय जय शंकर.
जय शंकर जय जय शंकर जय शंकर जय जय शंकर. सुखी असोई म्हातारी रसाराची गंगामुळे.
काम करेल अवसान आहे माझ्या शुभ्राचा,
अंकारा दुसरा याचा पडद्या विसर.
काम करेल अवसान आहे माझ्या शुभ्राचा.
व्हावे चिरंजीव सर्व ज्याचे तिथे माझा.